हाय विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आपण कोन या बाबीची अभ्यास करणार आहोत. कोन असते तरी काय? कोन हा एका एक आरंभ आरंभ बिंदूपासून निघणाऱ्या दोन भिन्न किरणांच्या संयोगसंचास कोन असे म्हणतात. म्हणजे बी हा आरंभ बिंदू आहे, ए व सी हे दोन भिन्न किरण आहेत, ते त्याच्यापासून जातात, तर त्यांच्या संचास कोन असे म्हणतात. कोनाचे प्रकार: एक शून्य कोन, लघुकोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन, प्रविशाल कोन हे कोनाचे प्रकार आहेत. शून्य कोन कशा कशाला म्हणतात? शून्य कोनाचे माप झिरो डिग्री असते. लघु कोनाचे माप नव्वद डिग्रीपेक्षा कमी असते. काटकोनाचे माप नव्वद डिग्री असते. विशाल कोनाचे माप नव्वद डिग्रीपेक्षा जास्त व एकशे ऐंशीपेक्षा कमी असते. सरळ कोनाचे माप हे एकशे ऐंशी अंश असते. प्रविशाल कोनाचे एकशे ऐंशीपेक्षा जास्त व तीनशे साठ डिग्रीपेक्षा कमी असते. हे झालं मूलभूत. यानंतर आपण पाहणार आहोत कोनांच्या जोड्या. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.